हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया, हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया. तारुण्य गेले लया सीन लिखाया रे, सीन लिखाया. हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया, हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया. विचार नाही केला या आयुष्याचा, तो हार होता तुझ्या तारुण्याचा. विचार नाही केला या आयुष्याचा, तो हार होता तुझ्या तारुण्याचा. पाखरे उडाली कैसी संपली माया रे, संपली माया. हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया, हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया. मानव जन्मास तुझ धाडियेले, हाये हाये तुझ पुरविले. मानव जन्मास तुझ धाडियेले, हाये हाये तुझ पुरविले. विसरुनी कैसा गेला या प्रभुराया रे, या प्रभुराया. हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया, हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया. आधी घडे मग विचार पडतो, वेडा प्राण्या जगी धड पडतो. आधी घडे मग विचार पडतो, वेडा प्राण्या जगी धड पडतो. टपून हे काळ घेऊन जाया रे, घेऊन जाया. हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया, हड़ू हड़ू गेले सारे जीवन वाया. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. धन्यवाद.